बिलिंग चालली जाईल सर आणि नॉर्मल बिल्स भेटून जाईल त्यांना.
नाही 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 नाही. हे शेतकऱ्याच्या शेतात रिडिंग न घेता तुम्ही सरसकट पाठवता.
सर, पावसाळ्यामध्ये रिडिंग शक्यता नव्हती होत.
नाही सर, केव्हाही सर. माझ्याकडे नाही तर तुम्हीच बोला. हां, तर हे जे हे रेट
आठ दिवसामध्ये, आठ दिवसात होऊन जाईल सर ते.
हे किती दिवसाचं आहे?
सर, ते आता उघाड पडलेली आहे, आता रिडिंग होऊन जाईल या महिन्यामध्ये.
कोण कोण पाऊस पाऊस जाऊन किती महिने झाले?
या बिलिंग सायकलमध्ये होऊन जाईल सर कवर ते. Yes sir.
करा लवकर. हां, आणि आठ तास.
सर, संजय राऊत म्हणाले आहेत की लोकसभेच्या तेवीस जागा शिवसेना लढणार आहे.
धन्यवाद. कोण संजय राऊत?
संजय राऊत.
मला माहीत नाही.
चला, thank you.
ठीक.
Thank you.
Jarange Patil यांची मागण्या पुन्हा वाढत आहेत, जसं की महिला आहेत दुसऱ्याच्या अदर कास्टमध्ये, त्यांना पण ओबीसी चे दाखला देण्यात यावा असं म्हणत आहेत.
हे पहा, हा हा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर आमचे नेते लोक काम करत आहेत.
मागणी
त्याच्यामध्ये मी भाष्य करणं हा चुकीचा होईल. मला माझ्या जिल्हापुरता विचारा, मी मी पालकमंत्री आहे या जिल्ह्याचा, त्याच्याबद्दल विचारा, मी त्याच्याबद्दल उत्तर देऊ. आणि गडचिरोली जिल्ह्याचं थोडंफार माहिती पाहिजे ते सुद्धा मला देता येईल, परंतु तुम्ही राज्याचं मला विचारणार तर त्याच्यामध्ये मी हस्तक्षेप करू शकत नाही. मग आमचे नेते लोक आहेत, त्याचं उत्तर देतील.
आपल्याला पुन्हा धमकी मिळ- देण्यात आलेली आहे माओवादींकडून.
चालेल, ते काय जे करू.
वडेट्टीवार म्हणाले की अठ्ठावीस तारखेला भूतो ना भविष्याती सभा होणार आहे, फक्त मिस कॉल मारून सभा होत नाही असा टोला सरकारला लावला.
नाही, ठीक आहे. ते मिस कॉल कोण करतो, ते स्वतः मिस कॉल देतात, ते का कुठे जाणार आहेत पुढच्या चोवीसमध्ये हेही मला माहीत नाही. आणि त्या दृष्टिकोनात त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया दे देण्यामध्ये काय आम्ही लक्ष देत नाही. ते ठीक आहे, सगळे सभा घेतात, भूतो न भविष्य. मी सुद्धा सभा घेतला वर्षामध्ये, अशा प्रकारचा सभा कधीच झाला नाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये. असा होत असतो, सगळे आपलं आपलं ताकद दाखवण्याचं काम करतात, पण ते सभा घेऊन काय होणार आहे? मुद्दा हा विकास आहे आणि सरकार या महायुतीचं सरकार इथे राज्यामध्ये आहे आणि विकास तेच सरकार करू शकेल ज्याच्याकडे निधी उपलब्ध आहे, प्रशासनाचा ताबा आहे आणि या प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला विकास करण्याकरता आम्ही जे काही करता येईल ते दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
जरांगे पाटील यांची मागण्या पुन्हा वाढत आहेत.